राज्यात गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यानंतर आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यात झालेल्या जोरदार पावसानं काही रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्यानं नागरिकांचा खोळंबा झाला आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर हिंगोलीत बससेवा ठप्प झाली आहे. आगारातील 420 फेऱ्या रद्द करण्यात आल्या असून 120 चालक आणि 125 वाहकांनी संप पुकारल्यानं प्रवाशांना मोठा फटका बसला आहे. देशभर सध्या जोरदार पावसामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला असून आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यात झालेल्या पावसानं काही रेल्वे रद्द करण्यात आल्या असून काही रेल्वेंचा मार्ग बदलण्यात आला आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा आजपासून राज्यव्यापी संप आहे. एसटी महामंडळाच्या विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्री स्तरावर बैठका होऊन देखील कोणताही तोडगा निघाला नसल्याने ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर आजपासून एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. जवळच्या आणि लांब पल्ल्याच्या सर्व बसफेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. हिंगोली आगारांमधून आज सकाळपासून एकही बस बाहेर निघालेली नसून 420 बसफेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. हिंगोली आगारात एकूण 120 चालक आणि 125 वाहक कर्तव्यावर आहे, तर या सर्व कर्मचाऱ्यांनी आज बंद पुकारला आहे. त्यामुळे बस स्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी बसची वाट पाहत आहेत.